न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
सोनई, जिल्हा अहिल्यानगर येथील वैरागर मारहाण प्रकरणी नाशिक येथील मातंग समाज समन्वय समिती नाशिक यांच्या वतीने महसूल आयुक्त नाशिक यांच्या कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी मातंग समाज समन्वय समितीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली.
साठेंचा.
मातंग समाज समन्वय समितीच्या वतीने तीन नोव्हेंबर रोजी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथील संजय वैरागर या मातंग समाजातील तरुणावर गावातील दहा ते पंधरा गुंडांनी हल्ला करून त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. सदरचा प्रकार अत्यंत गंभीर असून मोर्चा काढून खोटा गुन्हा दाखल केला आहे असे म्हणणाऱ्यांनी प्रसार माध्यमांसमोर संजय वैरागरला धमकी दिली. त्यामुळे संबंधितांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात येऊन सदरील गुन्ह्यातील आरोपींना जामीन न देता निकाल लागेपर्यंत आरोपींना तुरुंगात ठेवून खटला चालविण्यात यावा, सदर वैरागर कुटुंबाला police संरक्षण द्यावे अशा मागण्या निवेदनाद्वारे यावेळी करण्यात आल्या.
संजय वैरागर या मुलावरती अमानुष्यपणे मारहाण झाली नेवासा तालुका सोनई या गावामध्ये. त्यामुळे आम्ही नाशिक रोड येथे हे धरणे आंदोलन ठेवलं होतं. तर ह्या आंदोलनामध्ये आमच्या समाजावरती होणारे अन्याय अत्याचार याला कुठंतरी आळा बसला पाहिजे आणि समाजावरती असा अन्याय अत्याचार होऊ नये त्यासाठी आम्ही नाशिक रोड येथे धरणे आंदोलन हे केलं. आणि अशा प्रकारे जर आंदोलन करून आम्हाला कुठेही न्याय मिळाला नाही तर याच्यानंतर आम्ही मोठं रस्ता रोको आंदोलन करणार आहे. एवढं शासनानं प्रशासनानं लक्षात घ्यावा की असे अन्याय अत्याचार होणार नाही याची काळजी घ्यावा, एवढंच बोलतो. जय लहुजी, जय अण्णा, जय भीम.
जिल्हा अहिल्यानगर सोनई या गावात नेवासा तालुक्या या ठिकाणी मातंग समाजाच्या मुलावर जो हल्ला झाला, जे अमानुषपणे त्याला मारहाण करण्यात आली, त्याच्या अंगावरून गाडी घातल्या घालण्यात आली, त्याच्या अंगावर लघुशंका केली, त्याला मारलं, त्याला अपहरण करून मारत होते. तर त्या अनुषंगाने आम्ही मोर्चा काढला. लोकशाही मार्गानुसार जे मोर्चा काढला सर्व बहुजन समाजाने, तर त्या बहुजन सर्व बहुजन समाज त्या ठिकाणी जमलेला होता. घोडेगाव या ठिकाणी केला असता त्या ठिकाणी अजून आरोपी आज अद्यापही अटक नव्हते, अजून पण आज आरोपी अटक नाहीये. तर आरोपी अटक लवकरात लवकर व्हावा व कठोर कारवाई व्हावा यासाठी आम्ही रास्ता रोको केलेला होता. तर त्या अनुषंगाने त्यांनी समोरच्या वाल्यांनी मोर्चा काढला का या हेतूने काढला का जेणेकरून आमचा हा या आरोपीशी काही संबंध नाही, आम्ही हा आरोप केलेला नाहीये, तुम्ही जे आरोप आमच्यावर लावतात ते खोटे, असे त्यांनी
सभा घेऊन.
त्यांनी मोर्चा काढण्यात आला त्यांनी सोनई या ठिकाणी. तर त्या मोर्चाच्या ठिकाणी मोर्चा सर्व जमलेले होते, तरी दोन तीन महाशयांनी त्याच्यावर भाषण केले का हा आम्ही त्याला मारहाण केली, त्याचे पाय तोडले, परत इतर त्यांनी काही गुन्हा केला तर आम्ही त्याला मारून टाकू अशी धमकी पण त्याला आमच्या मातंग समाजाच्या मुलाला व जातीवादक शिवीगाळ केली. आम्ही त्या लोकांचा जाहीर निषेध करतो. महाराष्ट्रभर नव्हे, अहिल्यानगरमध्ये नव्हे तर महाराष्ट्रभर मोर्चे या ठिकाणी आम्ही सर्व मातंग समाज एकजूट करून या लढाईशी लढत आहे. सर्व दलित समाज एकत्र होऊन या लढाईशी लढत आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार. जय भीम, जय लहुजी.
बहुजन क्रांती सेना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी मातंग समाजाचा तरुण वैरागर याच्यावर सोनई गावातील जातीवाद्यांनी हल्ला करून त्याला अमानुषपणे मारलं, त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा बहुजन क्रांती सेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध व्यक्त करतो आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांना विनंती करतो की महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मातंग समाजावर अन्याय अत्याचाराच्या घटना घडत आहेत आणि तुम्ही समाजाकडे दुर्लक्ष करणार असाल, जर आपण मातंग समाजाच्या तरुणावर होणाऱ्या अत्याचाराकडे लक्ष दिलं नाही तर आमची बहुजन क्रांती सेना रस्त्यावर उतरून या ठिकाणी मातंग समाजाच्या तरुण कार्यकर्त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी काम करेल.
आकाश विजय बागुल, लहुजी टायगर सेना संस्थापक अध्यक्ष. आज आम्ही महसूल अधिकारी, विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे आणि महसूल अधिकारी साहेबांना आज आम्ही निवेदन देऊन त्यांना संजय वैरागर यांची सखोल पूर्णपणे माहिती दिलेली आहे आणि लवकरात लवकर त्याच्या मारेकऱ्यांना शिक्षा कठोरपेक्षा कठोर शिक्षा झाली पाहिजे याची मागणी करून आज आम्ही धरणे आंदोलन करून विभागीय आयुक्त कार्यालय साहेब विभागीय आयुक्त साहेबांना सांगू इच्छितो की साहेब, आज तुम्ही यांच्यावर लवकरात लवकर कठोर कारवाई करा, अन्यथा जर कठोर कारवाई नाही झाली तर संपूर्ण राज्यभरामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मोठं वादळ याची दखल घ्यावी आणि महाराष्ट्रभर या ठिकाणी आंदोलन केलं जाईल याची दखल शासनाने घ्यायची आहे. आणि सगळ्यात मोठा मुद्दा म्हणलं तर संजय वैरागर या गरीब कुटुंबीय व्यक्ती आहे, हा मुलगा आहे, याच्यावरती जो हल्ला झाला याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो आणि शासनाला विनंतीही करतो की त्यांनी त्या मुलाला न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्याला लवकरात लवकर police प्रोटेक्शन त्या ठिकाणी देण्यात यावं, कारण त्याला जीवे मारण्याच्या धमक्या त्या ठिकाणी देत आहेत. समाजकंटकांवरती लवकरात लवकर कारवाई करावी ही अहिल्यानगर police डिपार्टमेंट असेल, महाराष्ट्र शासन असेल, यांना आमची कळकळीची विनंती आहे. जर नाही त्यांना लवकरात लवकर जर अटक नाही केली तर राज्यभर आंदोलन होईल.
आज इथं नाशिकमध्ये जे आंदोलन आम्ही भरवण्यात आले, त्या आंदोलनामधून एकच मेसेज मी देतो का ज्या पण व्यक्तींनी ज्या गावातून हे कृत्य घडत आहे त्याला एकच मेसेज देतो मी का हे जर थांबलं नाही, हे जर थांबलं नाही तर याचा परिणाम फार मोठा होऊ शकतो आणि याला प्रशासन ही जबाब द्यावा लागेल. जर तो आज गुन्हेगार रस्त्यावर फिरत असेल आणि जर उद्या करता जर त्या वैरागडला जीवहानी झाली तर याचा जबाब प्रशासनाला द्यावा लागेल, याची तुम्ही दखल घ्यावी.
यावेळी बाळासाहेब शिरसाट, साहेबराव शृंगार, समीर शेख, अनिल बाविस्कर, सूर्यकांत भालेराव, भगवान असोटे, नानासाहेब खंडाळे, दिलीप मरसाळे, विशाल बोराड, अमोल आल्हाट, आकाश बागुल, चंदन राजगिरे, सुभाष मोरे, दिलीप नवगिरे, भीमराव आल्हाट, प्रतीक आल्हाट, गणेश चंदनशे, मनोज नवगिरे आदी मातंग समाज बांधव, महिला आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी रोहित भालेराव, नाशिक.